कारला वाचवण्याच्या प्रयत्नात लोखंडी अँगलने भरलेल्या ट्रॉलाचा अपघात, चालक जखमी, कोंडाईबारीत घडला अपघात. नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर कोंडाईबारी घाटात हजरत सय्यद आलेर सुख अब्दाला उर्फ नेहरू शाह बाबाच्या दर्ग्याजवळील पुलाजवळ दैवेलहून विसरवाडीच्या दिशेने लोखंडी अँगलने भरलेल्या ट्रॉला क्रमांक एम एच बारा बी झेड सहासष्ट चौपन्न हा उतार रस्त्यावर जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रॉला चालक वैजनाथ राहणार मध्य प्रदेश याने प्रसंगावधान राखत समोरील वाहनाला धडक न देता लोखंडी अँगलने भरलेले अवजड वाहन रस्त्याच्या बाजूला नेल्याने संभाव्य अपघात टळला, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता, असं ट्रॉला वाहन चालक यांनी सांगितलंय.
मेरा नाम बैजनाथ और मैं ये गाड़ी और आ रही थी तो सामने से वो अपनी साइड से चल रहा था और लेफ्ट साइड से फोर व्हीलर वाला राइट से आया, आगे कट पे यहाँ पे मार के ब्रेक रुक गया।
कैसा हुआ था ये?
सामने से गाड़ी आ रही थी। अब वो कार बचाने के चक्कर में गाड़ी राइट खींच दिया गाड़ी।
कहाँ से माल भर रहा था?
मैं भरा था आंध्र प्रदेश विशाखापट्टनम से।
कहाँ जा रहे थे?
ये जा रहा था राजकोट।
अच्छा, आपका नाम क्या है?
मेरा बैजनाथ।
समोर वाहनांची रांग असल्याने स्वतःचे अवजड वाहन हे रस्त्याच्या कडेला गेल्यामुळे ट्रॉलाचे केबिन झाडावर आदळल्याने ट्रॉलाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच ट्रॉलामध्ये असलेले लोखंडी अँगल हे रस्त्यावर पडले. ही घटना दिनांक तेरा जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन चालक हा किरकोळ जखमी झाला असून वाहनाचं मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेत वाहन चालकास मदत करीत अपघातग्रस्त वाहनातून बाहेर काढले. तसेच महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केलेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.